कोरोना या आजाराच्या पहिल्या लाटेने मोठी भीती निर्माण झाली होती. दुसऱ्या लाटेवेळी रुग्णसंख्या जास्त असूनही नागरिक त्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून आले. त्यामुळे तालुक्यात भयान परिस्थिती निर्माण झाली होती. आता कोरोनाची तिसरी लाट व डेल्टा प्लसचे ग्रामीण भागातून आढळलेले रुग्ण यामुळे आता तालुकावासियांनी वेळीच त्याचे गांभीर्य ओळखणे गरजेचे झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. सिन्नर तालुक्यात कोरोनाची पहिली लाट प्रचंड वेगाने पसरली असताना आरोग्य विभागाच्या नियोजित उपक्रम व काळजीमुळे ती लाट पाहिजे तितकी धोकादायक वाटत नसल्याने नागरिकांनी दुसऱ्या लाटेकडे दुर्लक्ष केले होते. त्याचा परिणाम तालुक्यावर मोठ्या प्रमाणावर दिसून आला होता. बेड मिळवण्यासाठी नागरिकांमध्ये जणू जीवघेणी शर्यतच सुरू होती. आपल्या डोळ्यादेखत आपले जवळचे व्यक्ती आपणास निरोप देत होते. सध्या दुसऱ्या लाटेचा प्रभाव कमी असला तरी तिसरी लाट पुन्हा सज्ज झाली आहे. त्यास आता डेल्टा प्लस या व्हायरसने देखील तालुक्यात डोके वर काढण्यास सुरुवात केली आहे. शासनाने नियमात शिथिलता दिल्याने नागरिक देखील त्याचा गैरफायदा उचलत असल्याने शहरात नव्हे तर ग्रामीण भागात कोरोनाच्या तिसऱ्या व डेल्टा प्लसने आपला प्रभाव दाखवण्यास सुरुवात केली आहे. आरोग्य विभाग तर सर्व समस्यांना तोंड देण्यास सज्ज झाली खरी, मात्र नागरिकांनी जर आपली स्वतःची काळजी स्वतः न घेतल्यास परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. म्हणूनच नागरिकांनी घ्यावयाच्या काळजीबाबत सिन्नर ग्रामीण उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर वर्षा लहाडे यांनी एस एन न्यूजच्या माध्यमातून तालुक्याची परिस्थिती मांडत मार्गदर्शन केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. आज ग्रामीण रुग्णालयामध्ये कोविडचे तेवीस चोवीस पेशंट आहेत. हे सगळे पेशंट आज मी राऊंड घेतल्यावर असं लक्षात आलं की अत्यंत कमी तीव्रतेचे आहेत. गेल्या पाच दिवसापूर्वी सिन्नरच्या बाबतीत अशी बातमी होती की इथे डेल्टाचे सर्वाधिक रुग्ण आहेत. तर हे जेव्हा आम्ही फॉलोअप केले, डेल्टाचे रुग्ण जवळजवळ तेरा होते. या तेरामधले सहा पेशंट दोडीचे होते, पाच पेशंट मुसळगावचे होते आणि एक पेशंट ठाणगावचा होता. सो महानगरपालिका क्षेत्र सिन्नर या भागामध्ये एकही डेल्टाचा पेशंट नाही. आणि आजही पाहता माझ्याकडे ऍडमिट झालेले जेवढे कोविडचे पेशंट आहेत ते सगळे कासारवाडी, गुळवंज, वडगाव, दोडी, पासनवाडी, कोमलवाडी ह्या सगळ्या भागातले आहेत. सो नाशिक आपलं सिन्नर नगरपालिकेच्या भागामध्ये आज एक आनंदाची बातमी आहे की इथे जास्त कोविडचे जे पेशंट्स आहेत त्यांना ऍडमिशन लागत नाही, असतीलही पण ते आता ऍडमिट नाही आहेत. सो मला असं वाटतं की आता जे काही ग्रामीण भागामध्ये पेशंट्स आहेत त्यांच्यासाठी त्यांचे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपले T H O Bachhav sir आणि काय त्यांचं नाव आहे, लहू पाटील सर, हे अतिशय चांगल्या पद्धतीनं कॉन्टॅक्ट ट्रेसिंग करतायत आणि त्याच्यामुळं आपल्याला पेशंट ट्रेस होत आहेत. हे सगळं करत असताना आज आपल्याला भीती आहे ती डेल्टाची. तर डेल्टा ह्या व्हायरसची जी काय आता आम-, आमच्याकडं जी लक्षणांनी पेशंट ॲडमिट होतोय त्याच्यामध्ये असं लक्षात येत आहे की ताप हा एक आठ दहा दिवसापूर्वी येतो. मग नंतर काय होतं, तापच आलाय फक्त म्हणून पेशंट एक जनरल प्रॅक्टिशनरकडे जातो, तिथं थोडे औषधं गोळ्या घेतो आणि मग नंतर कंटाळा करतो. त्याच्यानंतर सात आठ दिवस गेल्यानंतर त्याला खोकला आणि दम लागायला सुरुवात होते. तर ह्याच्यासाठी आपण सर्वांना मी असं आवाहन करते की थोडा जरी त्रास झाला तरीही तुम्ही लगेचच्या लगेच तुमची कोविडची R T P C R करून घ्यावी किंवा अँटीजन टेस्ट करून घ्यावी आणि लगेच त्याचं निदान करून त्याची औषधं गोळ्या चालू कराव्यात. हा वेळ घालवल्यामुळं त्या, त्या आजाराची तीव्रता आठ दहा दिवसानंतर कॉम्प्लिकेटेड होते आणि मग त्याला तप-, त्याला तुम्हाला ॲडमिट व्हावं लागतं आणि मग परत ऑक्सिजन देणे आणि बाकीचे इंजेक्शन औषधं चालू होतात. तर कृपया करून सगळ्यांनी थोडा जरी ताप आला तरी त्वरित तपासणी करून घ्यावी आणि, अं, त्याची ट्रीटमेंटही लगेचच्या लगेच करून घ्यावी. सो डेल्टा व्हायरसला न घाबरता तुम्ही सर्वांनी कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर म्हणजे मास्क लावणे, सॅनिटायझर वापरणे आणि हात स्वच्छ धुणे ह्याबरोबर जर काही लक्षणं असल्यास त्वरित ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे येऊन आपली, अ, तपासणी करून घ्यावी आणि ट्रीटमेंटही लगेच सुरू करावी, वेळ दौडू नये.